नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांना शेंबाळपिंपरी येथे सुरू असलेला अवैध वरली मटक्याचा नंगानाच दिसत नाही का? पुसद उपविभागामध्ये स्ट्रिक्ट अधिकारी म्हणून पोलिसिंगला अधिक महत्त्व देणारे प्रसिद्ध पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांना शेंबाळपिंपरी येथे सुरू असलेल्या अवैध वरली मटका जुगार अड्डे यांचा नंगा नाच दिसत नाही का, असा सर्वसामान्य नागरिकांकडून प्रश्न विचारला जात आहे. तर सर्वसामान्य नागरिकांची अवैध वरली मटका याच्या माध्यमातून, ऑनलाईन मटका याच्या माध्यमातून शेंबाळपिंपरी येथे खुल्लम खुल्ला खुली लूट केली जात आहे. तर सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी वर्ग व महिला भगिनी या अवैध धंद्यामुळे त्रस्त झाल्या असून परिवारातील बरेच सदस्य अवैध वरली मटक्याच्या आहारी जाऊन कमावलेले पैसे एक रुपया लावून दहा रुपये कमावच्या लालसेपोटी असलेले पैसेही गमावत असून बऱ्याच परिवारांवर उपासमारीची वेळ येत आहे. त्यामुळे परिसरातील माता भगिनीही या अवैध वरली मटक्यामुळे त्रस्त झाल्या असून गुंड प्रवृत्तीचे लोक, गावगुंड यांना असे अवैध धंदे करण्याची परवानगीच एका प्रकारे पोलीस प्रशासनाकडून दिली गेली असून सामाजिक कार्यकर्ता, सामान्य नागरिक यांनी तक्रारी केल्यास त्यांना उलट फसविण्याचा कट रचला जातो, धमक्या दिल्या जातात, मारहाण केली जाते. आज रोजी शेंबाळपिंपरी हे गाव अवैध वरली मटका व्यवसायाचे खुले मैदान बनले आहे. कायद्याला चक्क पायदळी तुडवीत वरली मटका व जुगार हे धंदे उघडपणे सुरू आहेत. मात्र स्थानिक पोलीस प्रशासनाने डोळे झाकल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचा ज्वालामुखी पेटला आहे. नागरिकांचे थेट आरोप आहेत की पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या आशीर्वादाशिवाय हे धंदे एवढ्या बेधडक पद्धतीने चालू राहूच शकत नाहीत. सामाजिक कार्यकर्त्यांनी अवैध वरली मटका, जुगार अड्डे धंद्याविरोधात तक्रारी दिल्या तरी सुद्धा खंडाळा येथील एपीआय दर्जाचे अधिकारी यांनी आजपर्यंत कारवाई करण्याची तसदी घेतली नाही. एवढेच नव्हे तर त्यांच्या छत्रछायेखालीच हे बेकायदेशीर व्यवहार फोफावत आहेत अशी जनतेत चर्चा आहे. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची टीम पुसदवरून शेंबाळपिंपरी, मुळावा, पोफाळी, उमरखेड, खरबी, दराटी येथे कारवाई करू शकते. मग शेंबाळपिंपरी पोलीस स्टेशन हद्दीत सुरू असलेले हे धंदे त्यांना दिसत नाहीत का?
सामान्य नागरिकांवर पुसदचे उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे तंज कसताना दिसतात, दमदपट करीत रुबाब दाखवीत दरारा निर्माण करताना दिसतात, प्रयत्न करीत असतात. पिंपरी येथील मटका चालक मालक यांचे हट्ट का पुरविले जात आहेत? शेंबाळपिंपरी येथील मटका काउंटरवर कारवाई न होणे ही पोलीस विभागासाठी अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता व उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे अवैध वरली मटका, जुगार अड्डे हे धंदे मोडीत काढले नाही तर प्रशासनावरील विश्वास डळमळीत होईलच, पण पोलीस दलाच्या प्रतिष्ठेलाही मोठा डाग लागत आहे हे स्पष्ट आहे. R N N news Marathi, Pusad.